होय, एवढे म्हणजे बटाटे कशाला घातले तर?
हा
हा
अहो तुम्हाला माहिती आहे का काय बनवायचं बरं?
काय बनवायचे एवढे मोठे बटाटे असते होय भाजी बनवायची असं?
हा भाजी नाही बनवायची, पराठे बनवायचे.
हा याच्यात का तुला?
मग
मी तर नाही हो कधी खाल्ले.
मग खाऊन बघा कसे लागतात बघा, नंबर एक येतात मला.
बर बर थांब, शिजवले की मला सांग मग.
हो सांग.
व्हिडिओ तुम्ही पण बघा मित्रांनो शेवटपर्यंत, तुम्हाला पण दाखवतो साक्षी कशी बनवते ती बटाट्याचे पराठे. मी पण नाही खाल्लेले कधीच, आता हे पहिल्यांदा बनवते.
हम्म.
हा बरं का?
हो बनवते.
हो, सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पण बघा म्हणजे समजेल.
समजाने शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आम्ही कसं बनवते पराठे.
बरं बरं. होय, झाले काय बटाटे शिजले काय?
हा झाले.
आता काय केलं ती बारीक केले बटाटे,
हा बारीक केले.
आता काय करायचं?
पिले घेते मागे.
आता पिठामध्ये टाकून चिंबायचं हे बटाटे.
काय? होय आहे,
गव्हाचं पीठ बेसन पीठ टाकायचं.
होय आहे, पिठामध्ये टाका लागेल तरी.
हा हा
काय देऊ
हो अवघडच आहे मग. मी तर काही नाही खाल्लं, काय बी नवीन आणता.
प्लेट?
त्या दिवशी केलते की पिल्याला, तर मी खाल्ले नाही का? तर पिल्याला तुला
होय,
ही प्लेट
केलते केले होते की मी
पिलूला आणलं होतं का? आई ना केलं त्या दिवशी?
एक माप टाकलंय तेल ह्याच्यात.
चावलायचं खाल्लं का मग?
काय द्यायचं?
कसलं होतं?
तेल
एकच नंबर अंडा पॅकेट होणे.
अंडा पॅटीस होनी?
लसूण हा लसूण
अंडा पॅटीस बी माहिती आहे तुला? लय माणूस आहेस ना तू मग.
मीठ टाक टाक
त्याच्यामध्ये अंडा असतंय.
हा
का ठेवले तर
हा मीठ हा मी टाकते, मी टाकतो मला.
होय,
हे कसे आहेत आहे म्हणून
खरंच करतो तुम्ही. हा
तू का तसं तोंड करायला लागलास? होय हा
पागल बोलत आहे.
ही टाका कुठले?
तसं तोंड करायला काय झालं? भूक लागली काय?
अहो तुम्हाला खाते, तुम्हाला आवडतात का?
लागली.
मला माहितीच नाही कसलं असतंय हे. आता कसलं बनवतं त्यात काय करायचं आता?
त्याच्यात
त्याच्यात तडका देऊन ह्या बटाटे टाकायचे, बटाटे त्यात चिंबायचे तर.
तडका द्यायचा आहे का आता?
हा जिरे मोहरी टाकून
तुम्ही झाल्यावर म्हणता ना बा काय चांगलं केले.
हम्म, लय येतं तुला बनवायला. काय बी नवीन नवीन आणून काय पण बनवायची
आहे खायचं का?
ते गाजर
बेसन
नको बाबा.
थोडं द्या अर्ध. ते तिकट.
धर धर आहे पोरा. नको
मग आता आई काय बनवायला लागली या?
बेसन
वेळा तिकडे करायला टमाटर चिरायला.
द्या द्या लवकर तडका.
बेसन पीठ बघू.
पुन्हा चपात्या करायच्या का?
तिथं तुमच्या इथं आहे हो इथं.
हा
बरं बरं. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा राहा, तुम्हाला मी दाखवतो काय बनवतात काय नाही.
काय हा चालते.
बघा इकडे आई तडका द्यायला लागली. कढीपत्ता, जिरी, लसूण झालं तेवढेच आहे का?
हा बटाटे टाकायचे, त्याच्यात टाकायचे,
कढीपत्ता, जिरी, लसूण. हा त्याच्यात टाकायचे बटाट्यात,
हळद
हळद पण टाकते. थांबते जरा, मी दे थंड होऊ दे.
हळद टाकायची.
चटणी
हळद चटणी पुन्हा थंड झाले टाकायची.
तेलातच टाकायचं ते.
बघा काय लागले
टमाटर बी कापायचंय,
हा
कापा.
खिसून टाकायचं, खिसून टाकायचं.
ह्याच्यात तेच तर बंद केलं.
मी खायचं नाही.
चटणी असं
बघा ह्याच्यात आता हळद, चटणी
चटणी थोडीच टाका बघा.
थोडीच टाकली. तिखट लेकरं खात नाहीत ना, लेकरं खात नाहीत म्हणून तर तिखट नाही करायचं लय.
बनवले आहेत का तुम्ही? तुम्हाला यायचेत का मला सगळ्याली? बघा चपाती ही. आता काय करायचं?
आता ते टिंबायचंय हे बटाटे टाकतात.
काय पिठात?
हा थोडं बटाटा पलीकडलं राहू दे.
हो माय,
हे
हा राहू दे थोडं टाक.
नवीनच काय बनवायला लागला बा.
हो दे का
राहू दे थोडं. हे अलीकडे टाक तेवढं बोल. हा राहू दे. घे ह्याच्यात टाकू दे.
आता काय तडका द्यायले. हे इकडं बघा, इकडे बघा एकदा, इकडे बघा सगळे, इकडे बघा आई.
हम्म
हा हा
टिंबा आता ते
बघा आता ही तिंबाय लागली आहेत.
पोळ ना
नाही पोळत गार आहे.
तुम्हाला दाखवतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता काय म्हणा साक्षीला काय म्हणते?
आलो की पराठे म्हणते.
आलू के पराठे.
ओ my, आलू के पराठे जणू तुम्हाला याच्यात का नीट पण.
मग आल्याशिवाय करायला का?
मग माय चिकूला आवडतात का
हा
त्या दिवशी चिकूला आणि पिल्लूला करून दिले का आपल्या अंकलला?
लय?
बारक्या बारक्याला दिले ते खास करून बारक्याला
कसली लागली
आ?
बारक्याला.
कसली लागली?
कसली म्हणजे एकच नंबर बिर्याणी म्हणे.
होय बाब्बा. हा इथं काय बोलायला लागले बिर्याणी म्हणीन.
मग बिरा
मीठ टाकलं का?
हा मग कशा म्हणे लागली?
नाही टाकलं मी.
ठीक आहे,
आ?
कशा म्हणे?
बिर्याणी म्हणे, मग बिर्याणी म्हणेच असते की.
ते का ठेवलंय?
बर बर बघा आता खरं ठोळीन जास्त नका टाकू,
भाजी कराय आई, भाजी करायला का?
नाही होत खरं.
आई तुम्ही भाजी कराय
बस पण जास्त टाकून खावा.
हा
बघा हे
चांगलं चिंचवाला
आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो आता बनवल्यास. आता पीठ तुम्हाला पीठ कंप्लीट झाल्यावर आता मी करताना दाखवतो डायरेक्ट, तर व्हिडिओ बघत राहा.
मला बाबा टाकलाय कच्चा बाबा.
बघा आता पीठ तिंबून झालेलं आहे आणि एक नंबर पीठ दिसायला लागलंय बघा इकडं.
देऊ का क- कढई आहे ना.
हे बघा. आणि काही जर राहिलं असलं तर सांगा. यांनी काही जास्त माहिती नाही अजून ह्याच्यातलं बनवायची, पण बनवायची बनवली आहे का कधी तुम्ही
पहिली बार आहे.
पहिली बार?
हा
मग
मी त्या दिवशी बनवले होते मध्ये ती घालून असं हे सगळं हे करून वडापाव सारखं करून केलं मी चांगलं.
तेल तेलाच घे साक्षी,
आणि काही झालं असलं तर सांगा, दुसऱ्या वेळेस आपण बनवू.
तेलाची कॅटली दे.
काही जर कमी पडलं असलं तर सांगा काय काय टाकावं लागतं त्याच्यामध्ये, तर आपल्याला पण जास्त माहीत नाही. आणि इकडे बघा आमच्या वहिनी खायला उभारल्यात काय का, उद्या तरी आम्हाला आम्हीच बसला वाट बघत.
तुला आता जरा एक होताना दाखवतो. आता त्याला थोडं तेल लावायचं आणि ठेवायचं. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मध्ये
झालं का काय काय
झालं की?
झालं का काय लगेच?
हो झालं, खावा की मग.
ए खायला बोलायला नाही कर झा करायला का म्हणलं झालं का सुरू?
झालं, दिस नाही का तुम्हाला केलंय का नाही?
दिशा नाही ना,
आ
थांब, तेल आताच नको टाकू.
दिशा नाही, दिशा नाही,
नाही चिटकते, तवाच तापला नाही अजून.
तवा नाही का आपला.
हा, तापलाच नाही तवा अजून. ठीक आहे,
मग आता बनवायला लागेल तुम्हाला दाखवतो आणि खाऊन पण दाखवतो. का नाही साक्षी कशी लागते ती?
थांब, तापलाच नाही तवा.
आधी होऊ द्या तर पुन्हा खावा.
इकडून एक आदर कर जरा
काय नाही मला सांग एकदा, देवल <laughs> देवल सांग एकदा काय सांग.
आलू का पराठा.
हा बर बघूया तुमचा कसं लागतंय आलू का पाहतो.
हम्म
तुला खायचं का ना करा खायचा का?
खायचंय. हम्म.
बर तुझा खाय चिकू नाही काय काय खायचा? चिकू गेला मधी. आता मी दाखवतो तुम्हाला खाऊन कसं लागतंय काय नाही.
नंबर एक ला.
एकदा दोन चार खातो म्हणजे मला कळन चव का नाही साक्षी?
हा दोन चार काय समजत खावा की.
मग इकडं आडवं बोल जाणू ग माणसाला खाण्यामुळं कधी. मग इकडं असे बनायला लागले तर अशा प्रकारचे दिसाय तर एक नंबर दिसायला लागलेत तसं म्हणाय काय पिल्लू एक नंबर दिसायला लागलेत. आणि पिल्लू पण इकडे बघा वाट बघत थांबलाय खायची. अरे बाबा लय भूक लागली काय तुला? इकडे वाट बघून साहित्य सगळेजण. चिक्कू तुला नाही खायचं?
काय
हा बघ बाया खायला ना.
बसलोय मी, मगाच खाऊन बसलोय.
हा झालेत का आता? मगाच खाऊन बसलोय.
मगाच खाऊन बस मगाच केलती एक पोळी, ती खाऊन बसलोय.
तर बघा मित्रांनो. हा मग तुझी आहे का मजा? बघा ही असे आणि कसे बनवायचे असते ती पण सांगा. थोडंफार चुकलं असेल तर काय आम्हाला जास्त माहीत नाही, आम्ही खेडेगावामध्ये राहतो. तुम्हाला <laughs> या साक्षीला काय चुकलं असलं हिच्याकून तर सांगा काय असं काय
हो सांगा क्लासला तर
हसता काय होईल?
काय नाही,
येतं का तुला चांगलं पण?
जसं येतं तसं खायचं,
<laughs>
नाव ठेवायचं नाही.
बर खायला तर लागेनच ना आम्हाला, नाही खाऊन कसं जमन करणार आहे पिदू? आम्ही तर खायला तयार आहोत. काय वारा म्हणा, वारा म्हण, वारा म्हण नाही तर टेस्ट बघ कशी लागते.
वाडा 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 वाडा.
<laughs> एकदा टेस्ट दा सांगा कशी आहे ती. मग जमतंय
चिक्कूला विचारा टेस्ट, चिक्कू सांगतोय चांगली.
काय चिक्कू बायान तुम्ही खाऊन सांगा एकदा टेस्ट कशी लागते ती.
चल ये इकडं, तुला खायचंय का नाही? त्याला देऊ नका चिकूला बरं का. बघा या अशा प्रकारचा झालेला आहे. नेऊ द्या नाहीतर येईन जीबीला फोड <laughs> बरं का.
हो. भारी आहे.
मध्ये घाल ना गोळा, मग फुगतो चांगला चांगला होतं याच्यात चपाती सारखा.
बघा ही अशी झालेली आहे. अगं माय तुटा लागली तर आपण साईडला बसावं लागन. तुटा लागली आहे का? हा बघू आता एक घास खाऊन कसं लागते ती.
नेऊ तर दे.
हा खायचं आधीच का?
हा, एकच नंबर.
कसे एकच नंबर आहे का?
हम्म.
बघा मित्रांनो एकच नंबर. काही चुकलं उकलं असेल तर सांगा. आता एक बनवायला लागली सगळं, तर मी तुम्हाला कळालं असेल कसं केलं कसं नाही सांगा एकदा व्हिडिओमध्ये कमेंट करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि काय म्हणते साक्षी लागता
पराठा.
पराठा किसका किसका
आलू का?
का.
हा का बर. तर कसं झालं एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तरी पण तुम्ही कमेंट करून एकदा सांगा नक्की. आणि नसला झाला चांगला तरी पण कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं काय नाही हे नक्की एकदा सांगून टाका. तर बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असाच सपोर्ट तुमचा कायमस्वरूपी राहू द्या.